मोठा मोठा आहे तो सगळ्यात मोठा म्हणजे तीस टक्के सबसिडी आहे नांगरा मोगड्याला तुमच्या इथे एक एकर नांगराला किती पैसे लागते अठराशे तर समजा आम्ही चौदाशे रुपये नांगरीतो पाच एकर नांगरलं तर दोन हजार रुपये त्याचे वाचत आहे आणि दहा वर्ष झाले माझ्या इथे सरपंच झेंडा करत नाही कोणतंच नाही पंधरा ऑगस्ट नाही सव्वीस जानेवारी नाही कोणतंच नाही मग कोण करतो जी बाई एक एप्रिलला पहिल्या दिवशी पहिली पावती फाडीन तिच्या हातानं पंधरा ऑगस्टचं झेंडा उंडण होतं आमच्या बया मार्च महिन्यात झोपत नाही आमच्या ग्रामसेवकाला झोपून देत नाही पहिली पावती फाड पहिली पावती फा पैसे घेऊन येण्याचे फाज सात सात आठ आठ लाख रुपये हातावर जमा होते ग्रामसेवकाकडं पहिल्या दिवशी काही लोक मार्च महिन्यात देते तेव्हा पावती फाडता येत नाही पहिली पावती पंधरा ऑगस्ट दुसरी पावती सव्वीस जानेवारी तिसरी पावतीवाली एक मे चौथी पावतीवाली सतरा सप्टेंबर काय बिघडतं गावातल्या बाईने झेंडा केलं तर बिघडतं काय सरपंचांना दोरी वाढ काही गरज आहे बरं तिला साडी चोळी घेतो आम्ही तिची पूजा करतो तिला झेंड्या न्यायचे न्यायचं ताई ओढा हो मी पाहिलं माझ्या डोळ्याने अक्षरशः कितीतरी महिलाच्या डोळ्यातून धारा लागत्या का तिला असं कधी वाटलं नाही ना की मला ह्या गावचं झेंडा करायला मिळेल म्हणून का नको जी बाई पहिली पावती फाडती तिचा मान का नको साहेब यावर्षी मी शपथ खाऊन सांगतो मी एक एप्रिलला पैसे भरले माझे मी घरी नव्हतो त्या दिवशी मी कुठेतरी सांगली कोल्हापूरला होतो मी घरी फोन करून सांगितलं आपला टॅक्स भरा टॅक्स भरा आज एक एप्रिल आहे पोरगी गेली आमचा टॅक्स भरला अकरा वाजता भरला वाया टॅक्स मला येऊन सांगितलं टॅक्स भरला म्हणे म्हटलं किती आहे ते काय आठ नऊ हजार काहीतरी होतं सगळ्या जागेचं जास्त मिळून पण मला रावलं नाही मी तिला विचारलं पावती नंबर कितवा आला आपला ते मला म्हणे पावती नंबर दोनशे एकवीस आहे म्हणे एक तारखेला अकरा वाजता माझा नंबर दोनशे एकवीसावा होता किती लोक जागरूक झाले समजा आणि मी बार बार कहून म्हणतो महिला भरत्या महिलाच्या हाताने झेंडाउंड्याने कहून माझ्या गावातल्या सगळ्या प्रॉपर्टी महिलाच्या नावावर आहे त्याच्यामुळं माणसाचा काही संबंध नाही रासिंत राय जा, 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 जा सीन हा नाही तर काय त्याला काय त्याला काय आणि तसंच केलं पाहिजे पण ते, ते, ते होतं काय महिला लग्नाच्या नोंदी करीत नाही म्हणून ग्रामपंचायतला अडचण येते नावर करायला लग्नाच्या नोंदी केल्या पाहिजे तुमचं गाव आता सुधारलं विकसित आहे सगळ्यांना नोंदी केल्या पाहिजे इथं बसलेल्या अर्ध्या अनाधिकृत आहे नोंदीच नाही मला पुरे टेम पुरला तर मी सांगन काय भानगडे एक व्यायामशाळा आहे आमची इथं महिलासाठी वेगळी पुरुषासाठी वेगळी दोन्ही व्यायामशाळा वर्षभर फ्री पाच हजार अजून संपले नाही हां काय पाहिजे लोकाला अजून म्हातारं कोतारं जर ग्रामपंचायतमध्ये आलं ते किरकिर करतं मग कागद लवकर द्या ग्रामसेवक आला नाही का त्याला समजत नाही का सरपंच कुठं मेला म्हातारा माणूस चिडचिड करतं मी दोन मी तीन बारा ऐकलं म्हणले म्हाताला काय करावं मग आता आम्ही तीन मसनी आणल्या ग्रामपंचायतमध्ये ठुल्या बाबा आले का त्याला त्या खुर्चीवर बसायचं बाबा बसा आणि त्याचे पाय दोन्ही त्या मसनीत घालून द्यायचे बटन दाबून द्यायचं त्या मसनी म्हाताराच्या पाय दाबीत अशा बाबा उठतच नाही ना चटेन ग्राम सोक पुढं पळून चाललं आपलाच हे <laughs> ग्रामपंचायत पाय दाबून देते म्हात्याची याच्यापेक्षा काय पाहिजे आणि एवढं करून आम्ही काय त्याच्यावर उपकार नाही करीत करतो कशातून त्याने दिलेल्या पैशातून त्याच्यामुळे कोणावर उपकार करायचा काही संबंध नाही त्याचा ह्या हातानं द्या ह्या हातानं घ्या आणि चांगलं राहायचा आता, चांगल चा। आता तुम्ही हे सप्ताह केला पाच सहा लाख रुपये वर्गणी लागले असं नाही कमीत कमी म्हणजे माझ्या अंदाजाने दहा ला दहा लाखाच्या जा पुढे जाईन पण पाच सहा लाख मग याचा अर्थ काय होतो लोक पैसा देते दे। समाज पैसा देतो घेणाऱ्यांना डोकं वापरलं पाहिजे सप्ताला कसे दे देते पंचायतला काऊन देत दे नाही वीस रुपयाचे वांगे घ्यायला ही बाई दहा ठिकाणी टंगड्या तोडी ती पहिल्या दुकानात वांगे घेत नाही मग वीस रुपयात एवढी बारकाई करणारी बाई चार हजार पंचायतला भुग चुगत देईन का त्या तिला पाहिजे तिला परवडतं का नाही परवडतं या सगळ्या गोष्टी करा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडं झाडं भरपूर लावा शेताला लावा रस्त्याला लावा वीस चोवीस तास आहे माझे इथे पाणी चांगलं आहे शाळा चांगलं आहे अंगणवाड्या चांगलं आहे बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेरे पंचवीस तीस ठिकाणी हात धुवायला बेशी नाही माझ्या गावात रस्त्याला रस्त्याला जनरली आपण काय म्हणतो इथं लघवी करू नका इथं थोकू नका इथं कचरा टाकू नका मग कुठे टाका मग इथं लघवी करू नका लिहिलं ना लोक तिथंच लघवी करते मग आम्ही तसं नाही केलं दर ठिकाणी बेसिन लावलं प्रत्येक बेसिनवर लिहिलं इथं थुका आणि त्याला पाणी चोवीस घंटे स्मशानभूमी चांगली आहे स्मशानभूमीत जाळायला लागणारे लाकडं पण ग्रामपंचायत फुकट देते म्हणजे जलमल्यापासून सुरू होतं मरुस्तर आहे लाकडं का देतो आम्ही मी सांगन तुम्हाला पुढं मी म्हटलं सरपंच जरा हरमी पाहिजे बदमाश पाहिजे या लोकाला वळवलं पाहिजे काय करायचं हे सहज ऐकत नाही लोक असं तुम्ही सांगितलं लोक लोकांना ऐकलं उद्यापासून हुशार झाले आणि चांगले झाले असं होत नाही याला गुतावं लागत उंदराच्या मागं लागून उंदरं हाती लागत पिंजऱ्यात कुटका लटकायचा तेव्हाच उंदरं सापडले तर सापडले उंदराच्या मागं पडून उंदरं हाती लागत नाही हे चार चार हजार रानडुकर सांभाळायचे हे काय खायची गोष्ट आहे की हे कोणाचं काम नाही आहे तुम्हाला एक उदाहरण सांगतो जगद्गुरु तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोघांमध्ये नीट आहे का छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराज या दोघात तुलना करू नये का म्हणता ना बसा या दोघात तुलना करू नये पण करायचीच ठरली तर दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे असं जर विचारलं समाजाला तुकाराम महाराज श्रेष्ठ का छत्रपती शिवाजी महाराज श्रेष्ठ असं जर विचारलं तर कुणीही सांगन तुकाराम महाराज श्रेष्ठ बरोबर आहे का नाही कुणीही सांगन पण मला खरं सांगा औरंगजेबानं औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐवजी तुकाराम महाराजाला अटक केली असती आणि आग्र्यात कोणला असतं तर तुकाराम महाराज सुटून आले असते का ते तिथंच विठ्ठल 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 करीत बसला ते सुटून आलं त्याला ओरिजिनल छत्रपती लागतो आयऱ्या गायऱ्याचं काम नाही हे <laughs> तसंच हे सरपंच बी बदमाश लागतो माझं गाव तीस वर्षापूर्वी हगनदारी मुक्त करताना पाटलाच्या बायाला दंडाला धरून उठेल मी दंडाला धरून कुठं जेव म्हणता असेल मी कसं जगलो माझं मला माहिती आणि तेव्हा पैसे देत नव्हते सरकार हजार रुपये सुद्धा संडासला नव्हते तेव्हा माझ्या गावच्या लोकानं महाराष्ट्र ग्रामीण बँक हे का आपली जालना जालना ग्रामीण बँक हिच्याकडून दर घरानं पाच पाच हजार रुपये कर्ज काढलं होतं कर्ज आणि तीन महिन्यात माझं गाव आगनदारी मुक्त झालं होतं तेव्हा तीस वर्षापूर्वीची गोष्ट तीनच महिन्यात नव्वद दिवसात मी झोपत नव्हतो बसत नव्हतो हो माझी गाडी होती झेन रस्त्यानं नीट झायचो ब्रेक मारीतच नव्हतो हो पार्टी बाया असे साड्या धरून पडायच्या आला आला मेला हो ब करीत ना तुम्हाला आज राग आला माझा तर तुम्ही बुटाना हा ना मला काय पण जे आहे ते सत्य सांगतो मी तवा झालं आज त्याच महिला किती सुखी आहे ते गाव किती सुखी माझ्या इथे तुम्हाला विश्वास बसणार नाही उद्धव ठाकरे साहेब शरद पवार साहेब शाहरुख खान पितो आमिर खान पितो सचिन तेंडुलकर पितो त्या क्वालिटीचं पाणी माझ्या गावातली रोजानं जाणारी बाई पिते आज फुकट आमचं हे बी बंद झालं आता या मशनी नाही आता म्हणजे आहे त्या पण आम्ही याच्या पुढचं पाणी देतोय लोकाला आता रोजानं जाणारी बाई मुख्यमंत्री पितो त्या क्वालिटीचं पाणी पिते माझ्या इथे त्या दिवशी ते फळं चांग केलं थोडा त्रास झाला मी लोकांना एकच सांगायचो संडास बांधा न ते नका बांधू रस्त्यावर बसायचं नाही मग कुठं बसन तुमच्या इथे कोणी आता बाहेर जात नसे नाही ना हे कर्थ कोणी कडी कढीचे कडीकडीचे शंभर टक्के आहे ना चांगली गोष्ट आहे तुम्हाला आता निघलं म्हणून सांगतो महाराज यायला बी उशीर आहे नाही संडासचा दोन गोष्टी सांगतो महिला मंडळ नीट आहे का पहिलं काम आहे पहिलं काम आहे संडास का बांधायचा कारण लोकांना मजाक वाटते एक नंबरचं काम आहे टायमाला गेलं पाहिजे म्हणजे ज्या वेळेस आम्हाला लघवीला संध्याला जावं वाटलं एका मिनटाच्या आत जायचं नाही गेलं तर रक्त खराब होतं ताबडतोब जायसाठी घरात व्यवस्था पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज आमचा बाप चारशे वर्षापूर्वी शौचालय वापरत होते मग जाऊ रायगड किल्ल्यावर जाऊन बघा <प्रौंग> चारशे वर्षापूर्वी शौचालय होते मी जेव्हा रायगड किल्ल्यावर गेलो महाराजांनी वापरलेलं शौचालय पाहिलं मी अक्षरशः झोपून दर्शन घेतलं त्या संडाचं काय हा मी अजून बी करतो एक कारण सांगितलं का वापरायचा ताबडतोब जायचं उशीर झाला रात आहे पाऊस चालू आहे घरी कोण नाही गरोदर माहिला आहे उशीर झाला तर आरोग्य बिघडेल म्हणून ताबडतोब जायचं दुसरं एक कारण आहे पराओ हो, शाळेतला पराओ हो, नववी दहावी अकरावी नीट आहे का माशी असते ना माशी माहिती आहे का पोराव माहिती आहे का माशीला किती पाय असते माहीत आहे ना मग सांगा किती सहा किती सहा ती माशी <laughs> <laughs> रस्त्यावर कोणी संडास केली आणि त्या संडासवर जाऊन बसली देन करा आणि सही पाय बुडिले तर एका पायाला सहा हजार जंतू चिटकते एका पायाला एका पायाला तर सहा पायाला किती झाले छत्तीस हजार आणि ती मासी उठली आणि आली आणि आपल्या भाकरीवर किंवा साबुदाण्याच्या खिचडीवर बसली तर आपण खातो का फेकून देतो ह खोटं नाही बोलायचं खातो तुम्ही खाता हे खाते आम्ही खातो कारण आपल्याला कळलं नाही हे गोष्ट लक्षात घ्या पोराओ उद्या काय वार आहे मंगळवार आहे ना उद्या चालतं करायला काय हरकत नाही पि किती पोरं एक प्रयोग करून पाहता घरी गेल्यावर पोराओ पोरं पोरं एक प्रयोग करून पाहता का घरी गेल्यावर कोण कोण पोऱ्यापैकी कोण कोण करून वर हात करा पोर पोरी हा? पोरी ना होरी थोड़े आहे बरं बरं चला थोडे का होईना काय करायचं उद्या घरी गेल्यावर पक्का ना तुमच्या तुमच्या स्वतःच्या संडासमध्ये